हॅलो मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आहे मालवण तालुक्यामध्ये गाव चुनवरे येथे विरण मार्केटपासून फक्त दोन किलोमीटर अंतरावर ही आजची प्रॉपर्टी आहे. सुंदर अशी प्रॉपर्टी आहे, व्हिडिओ नक्की पहा.
प्लॉटला तुम्हाला चौदा फुटाचा रोड मिळतो आहे. ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, एन ए नाही आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. सुंदर आणि ॲग्रिकल्चर प्लॉट आहे, मातीचा प्लॉट आहे मित्रांनो आणि डिमार्केशन झालेलं आहे, मोजणी या प्लॉटची झालेली आहे आणि सुंदर आणि सुव्यवस्थितरित्या प्लॉटिंग केलं गेलं आहे. दहा गुंठे आणि बारा गुंठे आणि वीस गुंठ्याचा प्लॉट आहे.
प्लॉटचीही ऑनरने किंमत काउंट केली आहे ऐंशी हजार रुपये प्रति गुंठा, तो पण थोडाफार निगोशिएबल रेट आहे.
तसं ॲडव्हान्स बुकिंगसाठी पण उपलब्ध आहे आपल्याकडे. ॲडव्हान्स बुकिंग तुम्ही करू शकता. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये प्लॉट आवडला असल्यास तुम्ही ऑनरशी डायरेक्ट संपर्क साधून बोलू शकता. जर कुठचा प्लॉट आवडला असेल इथे या प्लॉटिंगमध्ये तर तुम्ही आम्हाला कॉल करू शकता आणि ऑनरचा नंबर घेऊन तुम्ही त्या ऑनरला कॉल करून हा प्लॉट बुक करू शकता. ऑनरच्या नावाने तुम्ही पैसे पण ट्रान्सफर करू शकता मित्रांनो.
या प्लॉटला पूर्णपणे मोजणी होऊन डिमार्केशन झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही लगेच गडगा घालू शकता किंवा पोझिशन लगेच मिळू शकते. या प्लॉटिंगचा इंटरनल रस्ता हा चौदा फुटाचा राहील आणि चौदा फुटाचा रस्ता थोडाफार काम राहिलेलं आहे, ते पण काम आज दोन तीन दिवसात कंप्लीट होणार आहे. त्यामुळे नक्की या साईडला व्हिजिट करा मित्रांनो, अशी संधी परत येणार नाही.
या प्लॉटिंगला इलेक्ट्रिसिटीची सोय देण्यात आलेली आहे. घर बांधण्यासाठी एकदम बेस्ट प्लॉट माझ्या मते आहे आणि मार्केट एकदम तीन किलोमीटर अंतरावर आहे. तसंच पाचशे मीटरवर तुम्हाला मोठी वस्ती मिळून जाते. स्कूल कॉलेज हे तीन किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मालवण तेवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच मुंबई गोवा हायवे वीस किलोमीटर अंतरावर आहे. तेवीस किलोमीटरवर तुम्हाला कणकवली रेल्वे स्टेशन मिळून जातं.
तुम्हाला या प्लॉटिंगतर्फे इलेक्ट्रिसिटीची सोय तसंच चौदा फुटाचा रस्ता मिळून जातो. या प्लॉटिंगचा व्हिडिओ नोव्हेंबरच्या दरम्यान एक व्हिडिओ टाकण्यात आलेला होता, त्यावेळी हे प्लॉटिंग अनकम्प्लीट होतं. आता सध्या कंप्लीट प्लॉटिंग आहे. यामध्ये तुम्हाला लाईट आलेली आहे, पाण्याची सोय देखील आलेली आहे. टोटल तेरा प्लॉट होते, पाच प्लॉट सोल्ड आउट आहेत मित्रांनो. पाच प्लॉटचं खरेदी खतं झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला आता सध्या प्लॉट आठ प्लॉट शिल्लक आहेत आणि त्याचा रेट आहे ऐंशी हजार रुपये प्रति गुंठा, नेगोशिएबल. या प्लॉटिंगसाठी ही बोरवेल मारण्यात आलेली आहे आणि केबिन पण झालेली आहे. इथून तुम्हाला पाण्याचं कनेक्शन देण्यात येईल आणि सुंदर असा हा प्लॉट आहे, पूर्णपणे कंप्लीट प्लॉट आहे मित्रांनो. आणि इथे सध्या म्हणजे सोल्ड आउट आहेत पाच प्लॉट, त्यामध्ये एक जण इथे घर पण बांधतोय, हे दिसत असेल या व्हिडिओमध्ये. इथे पावा मारलेला आहे, इथे घराचं काम चालू आहे मित्रांनो. आणि जर ही प्रॉपर्टी घेतला तर हाकेवर घरं पण उपलब्ध होतील, त्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी बेस्ट प्रॉपर्टी ठरू शकते. व्हिजिट द्यायची असेल तर दोन दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे मित्रांनो. दोन दिवस आधी कळवा आणि प्लॉटला व्हिजिट द्या.
ही जमीन ॲग्रिकल्चर जमीन आहे, त्यामुळे तुम्हाला शेतकरी दाखला असणे गरजेचे आहे. शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही जमीन घेऊ शकत नाही. जर तुमच्याकडे शेतकरी पुरावा म्हणून तुम्ही सातबारा जोडत असाल, तो पण शेतीचा सातबारा असला पाहिजे. भात शेती, कलमबाग, कोणतेही पीक असले पाहिजे प्लॉटमध्ये, तर तुम्ही शेतकरी होऊ शकता आणि हा प्लॉट घेऊ शकता. या प्लॉटिंगपासून मेन रोड आहे तीनशे मीटर अंतरावर. वाडी वस्ती मी बोललोच आहे, पाचशे मीटर अंतरावर मिळून जाते.
टोटल प्लॉट हे दहा गुंठ्याचे शिल्लक आहेत आणि एक फक्त वीस गुंठ्याचा प्लॉट शिल्लक आहे. तसंच या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत काउंट केली आहे ऐंशी हजार रुपये प्रति गुंठा, थोडाफार नेगोशिएबल रेट आहे मित्रांनो. तसंच इतर खर्च तुम्हाला करावा लागतील, म्हणजे खरेदी खताचा खर्च हा तुमचा असतो, त्यामुळे खरेदी खताला तुम्हाला बेचाळीस हजार रुपये घेऊन पकडा, बेचाळीस हजार रुपयाचा खर्च तुम्हाला येईल. रजिस्टर स्टॅम्प ड्युटी आणि बॉन्ड रायटर फी पकडून बेचाळीस हजार रुपये इतर खर्च येणार आहे, हे लक्षात घ्या आणि ही प्रॉपर्टीला व्हिजिट करा मित्रांनो.
तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास आम्हाला नक्की कॉल करा. आम्ही कोणती फी आकारत नाही. फक्त लांबचा पल्ला असेल तर तुम्हाला पेट्रोलिंग चार्जेस फक्त द्यावे लागतील. आणि आपली I D आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाची, इंस्टाग्रामवर शेअर करा, त्याला नक्की फॉलो करा. तिथे पण काही प्रॉपर्टी अपलोड केल्या जातात. तसं फेसबुकला आपला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN नावाचा, त्याला नक्की जॉईन व्हा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली जाईल, त्यावर क्लिक करा आणि जॉईन व्हा.
प्लीज मित्रांनो, दोन दिवस आधी कळवा, प्लॉट व्हिजिटच्या आधी दोन दिवस आधी कळवणे गरजेचे आहे. दोन दिवस आधी कळवल्यावर तुम्हाला प्लॉट व्हिजिट करता येईल. आणि आजची प्रॉपर्टी कशी वाटली हे नक्की कळवा मित्रांनो. मी सर्व व्हिडिओ सांगतो की प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्लीज मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel.